शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बिरवाडी हद्दीतील कुकांबे या गावातील चारशे पन्नास ते पाचशे लोकसंख्या असलेल्या या गावात स्मशानभूमीची दुरावस्था झालेली आहे. मोडकळीस आलेल्या शेडवरील पत्रे देखील उडाल्याने नाईलाजाने गावातील ग्रामस्थांना स्मशानभूमीत प्रेतावर उघड्यावरच अंतिम संस्कार करावे लागत असल्यामुळे गावातील ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. शहापूर तालुक्यात आमदार, खासदार आणि इतर निधीतून खूपच कामे चालू असून विकास कामांच्या नावाने अनावश्यक ठिकाणी गरज नसताना व मानवी वस्ती नसलेल्या जागेवर रस्ते, पुलाव, मोऱ्या, साकाव आणि संरक्षण भिंतीवर नको तिथे खर्च केला जात असून अनावश्यक ठिकाणी शासकीय निधीचा चुराडा होत आहे. विविध राजकीय पक्षाचे पुढारी, ठेकेदार आणि शासकीय अधिकारी यांच्या आर्थिक संबंधामुळे शासनाचा निधी फुकट वाया जात असल्याने अनेक ग्रामस्थ संताप व्यक्त करत असून निधी अत्यावश्यक ठिकाणी वापरण्याची मागणी करत आहेत. आजही तालुक्यात अनेक गावात स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून काही ठिकाणी पावसाळ्यात प्लास्टिकचा आधार देऊन प्रेतावर अंतिम संस्कार केले जात आहेत. अनेक वर्षापासून कुकांबे गावातील स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून स्मशानभूमीकडे जायला रस्ता देखील नसल्याने ग्रामस्थांची कुचंबणा होत आहे. म्हणून स्मशानभूमीची दुरुस्ती लवकरात लवकर करण्याची मागणी गावातील ग्रामस्थांनी केलेली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.